बदलापूर येथे झालेल्या 3.5 वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी. उदगीर, बदलापूर येथे 3.5 वर्षाच्या दोन मुलीवर सेवकाने लैंगिक अत्याचार करून माणुसकीला व महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अशा घटना वारंवार होऊ नयेत म्हणून आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा देऊन त्या दोन चिमुकल्या मुलींना न्याय देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडी उदगीर तालुका यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी उदगीर यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे गृह खाते निष्क्रिय झाले आहे. याची जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृह खात्याचा राजीनामा द्यावा, अशी मागणी डॉक्टर अंजुम खादरी, शिल्पाताई इंगळे, वर्षाताई धावारे, शशिकला पाटील, राजेश्वरी मठपती, भारती सूर्यवंशी, रमाबाई वाघमारे, अनिता बिरादार यांच्यासह अनेक महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून.
मी डॉक्टर अंजुम कादरी, जे दोन लहान मुली अल्पवयीन महिलेवर जे बलात्कार झालेला आहे त्याच्यावर शिक्षा आम्हाला व्हायलीच पाहिजे. आणि मी असं म्हणते की एक संविधानिक तरीक्यानं त्यांना कानूनमध्ये तरतूद पाहिजे आणि त्यांना सजा दिली पाहिजे. 1,500 रुपये देऊन फक्त लाडकी बहीण म्हणून काही उपयोग होणार नाही. फक्त महिलांना सुरक्षा द्यायला पाहिजे. माझी असं गव्हर्मेंट करून तळमळीची इच्छा आहे की महिलांना सुरक्षा देणं हे गरजेचं आहे. महिला हे सुरक्षित नाही. प्रत्येक घंट्याला 3 महिलांना अपराध हुलालय, महिला बलात्कार हुलालय, महिलाला मर्डर हुलालय, हे सगळ्या गोष्टी थांबवायला पाहिजे. आणि जे लोक दोषी आहेत त्यांना तात्काळ सजा द्यायला पाहिजे.
सरकारला काय संदेश देऊ शकता तुम्ही?
हां, सरकारला लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी महिलांना सुरक्षा द्यावं अशी माझी इच्छा आहे.
सरकारला काय संदेश देणार आहे तुम्ही?
सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
नमस्कार, मी शिल्पा इंगळे, उदगीर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तुतारी तालुका कार्याध्यक्ष बोलत आहे. आज आम्ही त्या बदलापूर प्रकरणामध्ये दोन चिमुरडीवर झालेला बलात्कार प्रकरणी निवेदन दिलेलं आहे. महायुतीच्या सरकार असताना 10 वर्ष सुरक्षित हातात आहे सरकार असं लोक बोलबाला करत आहेत, पण कसली सुरक्षा? फक्त माझी लाडकी बहीण लाडकी बहीण यावरती भर दिलेला आहे या शासनानं. आणि अशा लहान चिमुरड्या मुली अशा नराधमांच्या कुकृत्यास बळी पडत आहेत. तर अशा लहान मुलींना सुरक्षा योजना तयार करावी या सरकारने, एवढीच मला या सरकारला विनंती करायची आहे.